तर आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत असे उपवासाचे डोसे आणि त्यासाठी इथे मी 1 वाटी भगर घेतलेली आहे. हो, याला आपण वरईसुद्धा म्हणतो. ही पाण्याने स्वच्छ धुवून पाणी घालून 4 तास भिजत ठेवायची आहे. तर आता भगर छान भिजलेली आहे. इथे तुम्ही पण बघू शकता, मी तुम्हाला दाखवते किती मस्त भगर भिजून तयार आहे. तर आता ही भगर आपण मिक्सरला वाटून घेऊया. यातलं सगळं पाणी काढलेले आणि ही आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊ आणि बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. लगेच पाणी घालू नका, अगोदर मिक्सरमध्ये फिरवा आणि आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं. तरी इथे तुम्ही पण बघू शकता आपली भगर किती छान बारीक झालेली आहे. आता ही एका खोलगट अशा बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपण थोडंसं पाणी घालून भगर बारीक केलेली आहे आणि आता राहिलेली सर्व भगर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. यात पण थोडंसं पाणी घालूया. भगर छान भिजलेली असल्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन बारीक होते. तर इथे अशा प्रकारे आपण सर्व भगर बारीक करून घेतलेली आहे आणि ही आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपण कशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर अगदी असंच, खूप जास्तही पातळ करू नका, अगदी असंच तुम्ही पण पीठ बारीक करून घ्या. तर आता आपण भाजलेले शेंगदाणे सालं काढून घेतलेले आहेत आणि एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर हे सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करूया. तर यातच आपण 3 चमचे दही घालून घेऊया. जर तुम्हाला दही नसेल आवडत तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. आणि दही घातल्यानंतर याचीसुद्धा फाईन पेस्ट तयार करायची आहे. तर इथे पाणी न घालता खूप छान असं बारीक करून झालेलं आहे. आणि आता ही पेस्ट आपण जी भगर बारीक करून घेतलेली होती त्यात घालून घेऊया. तर हे सर्व व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून सगळं धुवून थोडं पाणी आपण या पिठामध्ये घालूया. थोडं पाणी घातलेले आणि आता बघू शकता तुम्ही आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे. तर खूप जास्तही पातळ करू नका आणि खूप घट्टही करू नका. चवीनुसार मीठ घालून हे पुन्हा व्यवस्थित फेटून घ्या आणि 10 मिनिट हे असंच सेट होण्यासाठी ठेवा. तर 10 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ खूप छान असं बनून तयार आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया.
तर इथे आपण नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तवा छान तापला की याला व्यवस्थित तेल ग्रीस करून घ्यायचं. तेल लावल्यानंतर यावर आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे डोसा तव्याला अजिबात चिटकत नाही. तर आता छान असं सगळीकडून तव्याला तेल लावून झालेले. आता थोडं आपण याच्यावर पाणी शिंपडूया. तवा पण छान गरम झालेला आहे. आता हे व्यवस्थित एका कापडाने पुसून घेऊ आणि गरम तव्यावर आपण 1.5 पळी पीठ घालूया. तर आता व्यवस्थित असं पीठ सगळ्या तव्यावर आपण पसरून घेऊया. अगदी छान असा गोलाकार डोसा आपण बनवूया. तर बघितलं, पीठ पसरवताच लगेच कशी याला छान अशी जाळी पडायला सुरुवात झाली. तर एक साईड छान बनून तयार आहे आणि आता यालाच आपण तेल लावून घेऊया. तर खालची साईड छान तयार झालेली, तुम्हाला पण इथे असा लालसर कलर दिसत असेल. आणि आपण आता डोसा पलटी करून बघूया. वाह, किती छान रंग आलाय आपल्या डोस्याला. तर आता तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी डोसा खूप छान असा बनून तयार आहे आणि हा खाण्यासाठी सर्व करूया. किती छान रंग आलाय ना, तुम्ही पण बघू शकता. मस्त असा डोसा झालेला आहे. तर आता मी तुम्हाला अजून एक डोसा करून दाखवते. पण आता आपण याच्यावर तेल न लावता फक्त पाणी लावायचं आहे. पुसून घ्यायचं व्यवस्थित आणि पुन्हा एकदा 1.5 पळी पीठ घालून व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचा. तर आता याला आपण तेल लावूया. व्यवस्थित सगळीकडे तेल लावलं की मग परत एकदा हे पलटी करून बघूया. आणि हो, डोसा बनवताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय अशी ठेवायची आहे. तर एक साईड छान तयार झालेली आहे, मस्त लालसर रंग आलेला आहे. हे पण आपण पलटी करून बघूया. हा पण डोसा खूप छान आणि मस्त रंग आलेला आहे याला पण. तर डोसा छान बनून तयार आहे आणि आता हा खाण्यासाठी सर्व करूया. तर इथे आपण 2 डोसे बनविले आहेत. तर तुम्हाला हवे तितके डोसे तुम्ही बनवू शकता आणि मस्त कुरकुरीत आणि टेस्टी असे हे डोसे बनवून तयार होतात. तुम्ही पण नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि मलाही कमेंट करून सांगा. तर डोस्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा दहीसुद्धा खाऊ शकता. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.